गावी जाऊन हे असं करायला मला खूप ऑकवर्ड फील होत होतं. काय ते मी पुढे सांगते. पण नेहमीप्रमाणे माझ्या दिवसाची सुरुवात ही सूर्यनारायणाला नमस्कार करूनच होते. त्यानंतर खाली येऊन मी घराची साफसफाई केली, कारण गावी साफसफाई झाडून वगैरे काढण्यासाठी अर्धा ते पाऊण तास वेळ जातो. पुण्यात हे काम माझं दहा ते पंधरा मिनिटात होतं. झाडून वगैरे झाल्यानंतर भांडे घासायला घेतली. त्यानंतर स्वतःचं आवरलं व ही फुले तोडण्यासाठी गेले. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं होतं की एक फ्लावरचं प्लांट लावलेलं आहे, त्यालाही अशी फ्लावर्स येतात. स्वतःचं आवरलं व स्वयंपाकाच्या तयारीला लागले. पिलूचं मात्र इथे एकच काम चालू आहे, ते म्हणजे हा झोका खेळण्याचं. तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत याच्यावरच बसलेला असतो. सर्वांसाठी मी नाश्त्याला सुशेला बनवून घेतलेला आहे. गावीही सर्वजण सुशेला खूप आवडीने खातात, कारण याने ॲसिडिटी वगैरे काही होत नाही. साईड बाय साईड इथे वरणासाठी डाळही शिजत ठेवलेली आहे. गावी डाळ कुकरमध्ये न शिजवता या अशा भांड्यामध्ये शिजवली जाते. सर्वांना नाश्ता दिला. दिवसभराची कामे आवरून इव्हिनिंगच्या वेळी चहा बनवण्यासाठी ठेवला. खरं तर पहिले आमच्या घरी कुणीही जास्त चहा प्यायचा नाही, पण जेव्हापासून माझं लग्न झाले तेव्हापासून मी सर्वांना चहा पिण्याची सवय लावली आहे. गावी मात्र या सह्याद्री चॅनलवरच्याच बातम्या बघितल्या जातात, म्हणून मीही चहा घेत घेत बातम्या बघितल्या व रात्रीच्या स्वयंपाकाची तयारी केली. रात्रीच्या जेवणामध्ये भाजी भाकरी असं सिंपल मेनू असतो. जेव्हापासून मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे तेव्हापासून मी फर्स्ट टाईमच गावी जाऊन हे असे व्हिडिओ बनवत होते. सर्वजण बघत होते म्हणून मला कसंतरी वाटत होतं, कारण त्यांचीही पाहण्याची पहिलीच वेळ होती व त्यांच्यासमोर बनवण्याची माझी पहिली वेळ होती. ही अशी का प्रत्येक कामाचा व्हिडिओ काढून घेत आहे असं त्यांना वाटायला नको म्हणून मला ऑकवर्ड फील होत होतं. इथे माझ्या मिस्टरांना आणि मुलाला तर माहिती आहे की मी हे असे व्हिडिओ टाकते, म्हणून त्यांना काही वाटत नाही, पण गावी पहिल्यांदाच हे प करत असल्यामुळे मला ऑकवर्ड फील होत होतं. असो, त्यांनाही हळूहळू या गोष्टींची सवय होईलच. स्वयंपाक वगैरे बनवून झाल्यानंतर मी टेरेसवर आली होती, कारण वरचे कपडे घेऊन जायचे होते. गावी गेल्यानंतर सायंकाळच्या वेळी असं टेरेसवर येऊन बसायला मला तरी खूप आवडतं, कारण इथे एक वेगळी शांतता असते. चला तर मग व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.